माझ्या घरासमोरच मी एक कारल्याचं रोप लावलं होतं, ते बघा भरपूर मोठं झालं. आता त्याला कारली पण आली ती. आता कारली म्हणल्यानंतर कोणालाच आवडत नाही, पण मी सांगितल्याप्रमाणे जर भाजी बनवली ना तर नक्कीच सगळे बोटं चाटून चाटून खातील. आता कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी अगोदर ही कारली सगळी तोडून घेते आणि त्यानंतर कशी बनवायची त्याची रेसिपी पण तुम्हाला सांगते. हे बघा, आपण अगोदर सगळी कारली तोडून घेतली ती आणि सगळी तोडलेली कारली घरी नेऊन मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याची रेसिपी तुम्हाला सांगायला चालू करते. हे बघा, अगोदर मी कारली धुवून घेतली. त्यानंतर हीच कारली मी आपण वांग्याच्या फोडी कशा चार भागामध्ये करतो तशा चार भागामध्ये चिरून घ्यायची. चिरल्यानंतर ह्यात मसाला भरण्यासाठी मी अगोदर गावरान मसाला, हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि लसूण खोबरं घेतलं होतं. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकून हा मसाला मी ओला करून घेते. त्यानंतर हा तयार झालेला मसाला त्या प्रत्येक कारल्याच्या फोड्यात भरून घ्यायचा आणि थोडासा मसाला फोडणी देण्यासाठी ठेवून द्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल ठे टाकायचं. गरम झाल्यानंतर त्यात लस जिरं मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि नंतर ठेवलेला मसाला त्याची फोडणी देऊन द्यायची. आता ते सगळं चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे बघा, चांगलं व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर अजून एक पळी तेल ओतायचं आणि अजून हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता हा मसाला चांगला भाजला, त्याला अंगचं तेल पण सुटले. त्यानंतर आपण मसाला भरलेली कारली त्या मसाल्यात टाकून घ्यायची आणि एक ता एक दोन मिनटं ताट झाकून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी ओतून घ्यायचं, ताट काढून पाणी ओतून घ्यायचं त्या कारल्यात. एक चार पाच मिनटं चांगलं शिजू द्यायचं, एक उकळी काढायची आणि पाणी आटते. आटल्यानंतर गुळाचं किंवा चिंचेचं पाणी तुम्ही ओता. माझ्याकडे चिंच नव्हती, मी गुळाचं पाणी थोडंसं करून या मसाल्यात ओतून घेतलं आणि आता दोन मिनटं चांगलं शिजू द्यायचं आणि नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. असलं छान लागतं चवीला हे कारलं. करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाले कारलं. तुम्ही करून बघा, एकदम छान लागतं खायला. हे कारलं अगोदर अजिबात शिजवून वगैरे घेतलं नव्हतं. शि शिजवून घ्यायचंच नाही. शि शिजवून घेतल्यानंतर चोथा खायचा आणि पाणी त्यातला रस सगळा ओतून द्यायचा हे होतं. त्यापेक्षा न शिजवून घेता असं पद्धतीनं कारलं बघ करून बघा तुम्ही आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला Subscribe.